नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आज आपण मिक्स डाळींपासून व्हेजिटेबल अप्पे बनवणार आहोत. चला तर त्याला लागणारे साहित्य बघूया. इथे चार ते पाच तास भिजवलेले एक वाटी तांदूळ, एक वाटी मुगाची डाळ आणि एक वाटी चना डाळ, तसेच आपल्याला मक्याचे दाणेसुद्धा घ्यायचे आहेत एक वाटी. आपल्या चवीनुसार चार ते पाच हिरवी मिरची, आलं आणि थोडं एक चमचा जिरं घ्यायचं, तसेच आंबट दही घालायचं आणि हे छान बारीक करून घ्यायचं. बारीक करून झालेलं आहे. यामध्ये आपल्या आवडीनुसार भाज्या टाकायच्या. तर इथे आपण घेतलेले आहे पत्ताकोबी, कांदा, मशरूम, गाजर, शिमला मिरची, बारीक कापून घेतलेला टोमॅटो आणि कोथिंबीर. सर्व साहित्य आपल्याला बारीक कापून घ्यायचं आणि थोडं परतून घेऊ आपण याला. एका पॅनमध्ये आपण तेल तापवायला ठेवलं होतं, त्याच्यात जिरे मोहरी घालून झालेली आहे. थोडी हिरवी मिरची घालायची, त्यावर सर्व बारीक कापून घेतलेल्या भाज्या घालायच्या आणि छान परतून घ्यायचं. लहान मुलं व्हेजिटेबल अप्पे फार आवडीने खातात. भाज्या आपण थोड्या परतून घ्यायच्या, त्यामुळे याचा कच्चेपणा दूर होईल. सर्व भाज्या पॅनमध्ये घालून झालेल्या आहेत. अगदी दोन तीन मिनिटंच परतायचे आहेत, फार शिजू द्यायचे नाहीत. सर्व डाळींचं केलेलं वाटण आहे ते एका भांड्यात काढून घ्यायचं. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं, तसं पाणी घालायची गरज राहत नाही. सर्व भाज्या घालून एकत्र करायचं. एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, भरपूर कोथिंबीर, दोन चमचे पाणी घालायचं आणि त्यावर थोडा बेकिंग सोडा घालायचा. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं. अप्पे पात्र तापवायला ठेवायचं. मिश्रण छान एकत्र झालेलं आहे. भांड्याला थोडं तेल लावायचं आणि त्यामध्ये आधी शेवटच्या घेरामध्ये टाकून घ्यायचे, नंतर मधल्या घेरात टाकायचे, कारण मधला घेर जास्त तापलेला असतो. त्यावर झाकण ठेवायचे आणि चांगले होऊ द्यायचे. दुसऱ्या बाजूने सुद्धा तेल टाकून छान खमंग होऊ द्यायचे. अशा प्रकारे आपले व्हेजिटेबल अप्पे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.